आता म्हणते काय काही घ्यायचं 1000-1200 रुपये. हा, येऊ दे.
पण आता काय करते परिस्थिती?
शेतकऱ्याला पुराणाच नाही कांद्याच, खर्च निघाल नाही यंदा.
खर्च सुद्धा निघत नाही. ते आता सरकारने अनुदान द्यायला पाहिजे आम्हाला.
हा, बरोबर.
खर्च 50,000 रुपये झाले.
10,000 लॉस. दिवाळीला कपडे आणायला पैसे नाही यंदा.
पैसेच नाही, बाजार करायला नाही.
हे बघा मित्रांनो, आज वैजापूरची आवक भरपूर आलेली आहे. आवक खूप आलेली आहे. आता निलाव चालू झालेला आहे. बघू आपण आजचे बाजार भाव काय निघते. फुल आवक आहे वैजापूर येथे, बघून घ्या मित्रांनो, आवक फुल आहे.
550 रुपये, 600 रुपये, 650 रुपये, 700 रुपये, 705 रुपये, 725 रुपये, 730 रुपये, 750 रुपये, 755 रुपये, 775 रुपये, 880 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 810 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 855 रुपये, 900 रुपये, 905 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50, 950, 55, 60, 65, 70, 75, 80, 980 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, 1005 रुपये, एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स.
900, 30, 40, 65, 75, मांडा.
अहो, काय भाव गेले? 1220. 1220 गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. कांद्याची क्वालिटी 1220 रुपये.
हा.
काही म्हणणं आहे का?
हा, भारी गेले आमचे कांदे आज.
आज भारी गेले का?
हा, हे काय 1220 गेले ना, हिंदुस्तान ट्रेडिंग.
बा.
हा, होय.
काय भाव गेले हो तुमचे? हा, 570. कुठं तुम्ही? नवीन पिंपळगाव शेतकरी आहे. 570 रुपये गेलेले आहे. बघून घ्या मित्रांनो, 570 रुपये.
जागी कांदे सांगा ना.
काय भाव गेले तुमचे? 862. कुठं तुम्ही? नवीन पिंपळगाव शेतकरी. 862 रुपये गेले मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 862 रुपये. काही म्हणणं आहे कांद्याविषयी?
कांदे काही म्हणणं आहे का? काय आतलं सांगून द्या, भाव बिव वाढायचे आटले ते सांगा.
हा,
काहीच नाही, काहीच नाही.
हो, काय भाव गेले होय? हा, 800 रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठं हो तुम्ही? कुठं? पानवचे आहे का? पानव शेतकरी आहे मित्रांनो. काय भाव गेले हो तुमचे? अहो माऊली, काय भाव गेले?
951.
951 रुपये. कुठं तुम्ही? चिंचडा शेतकरी आहे. 951 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 951 रुपये. काय म्हणणं आहे कांद्याविषयी?
तुमचे काय भाव गेले हो?
यांचे गेले ₹500.
कुठले?
हे चिंचडगावचे.
त्यांचा शेतकरी ₹500 गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, ₹500.
पुढे घे गाडी थोडी.
अरे अरे अरे. हो, काय भाव गेले डागी तुमचे का? तुमचे काय भाव गेले? हा, 720 का? कुठले तुम्ही? गायगाव शेतकरी ₹720 गेलेले मित्रांनो. तुमचे काय भाव गेले हो? काय भाव गेले? 800 का? कुठले तुम्ही? लाख बापतरे शेतकरी ₹800 गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, ₹800. काय भाव गेले हो तुमचे?
855.
855. कुठले तुम्ही?
लाख गंगा.
लाखगंगाचे शेतकरी 855 गेलेले आहे. बघून घ्या मित्रांनो. काही म्हणणं आहे कांद्यावीस तुमचं?
काय काय ते म्हणणं म्हणणं तरी काय म्हणते आता? सारा वाटलं झालं काय?
काहीच म्हणता येणार. काय भाव गेले हो तुमच्यावाले?
607 रुपये.
605 का? 7 रुपये. 607 रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठले तुम्ही? वैजापूरचे जे. काय भाव गेले हो तुमचे?
1160 रुपये.
1160. कुठले तुम्ही?
वांजरगाव.
वांजरगाव शेतकरी ₹1160 गेलेले. बघून घ्या मित्रांनो, ₹1160. काय भाव गेले हो तुमच्यावाले?
800 रुपये.
800 का? कुठले तुम्ही?
खरं सांगा.
कनक सागत का? 800.
800 रुपये.
₹800 गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, ₹800. काही म्हणणं आहे का तुमचं कांद्याविषयी?
कमी भाव गेला.
हा, जास्त भाव नाही गेले.
कमी भाव गेला, जास्त भाव नाही गेले. नाही, लय कमी भाव गेला, भावच नाही कांदा.
काय भाव गेले तुमचे? हा, हेच का? हे काय भाव गेले पुढले? हे काय भाव गेले हो?
ध्यान 2 लाख बरं.
काय भाव गेले?
881.
881. कुठले तुम्ही?
नंतर नंतर आम्ही पुढे
नादी नादी.
नादी शेतकरी 881 गेलेला मित्रांनो. बघून घ्या.
नाही संध्या.
हो, हे काय भाव गेले हो? 1250. कुठले तुम्ही? नादी. 1250 गेलेला मित्रांनो. नादी शेतकरी आहे. ₹1250. हा काय भाव गेला हो? ₹551 गेला. 551. बघून घ्या मित्रांनो, 551. कुठले तुम्ही? भौरचे शेतकरी आहे. ₹551. हे तुमचे आहे का? काय भाव गेले?
700 का? 700 रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 700 रुपये.
800 रुपये जाईल.
हा, हे 800 झाले का?
800 रुपये जाईल. हा, हे 700 जाईल. ही पावती घ्यावा.
हे बघून घ्या मित्रांनो, 800 रुपये गेलेले आहे कांदे. चुकून झालं तर आमच्याकडून 700 रुपये. हे शेतकरी का? काय म्हणणं आहे शेतकरी तुमचं? काय म्हणणं नाही का?
जाईल तेवढे 6 ट्रॅक्टर इकायचे फक्त.
6 ट्रॅक्टर बाकी का अजून? हे काय भाव गेले?
हा भाऊ ये बा, 685.
कुठले तुम्ही?
किरतपूर.
किरतपूरचे शेतकरी. 685. काय म्हणणं आहे तुमचं कांद्याविषयी काही?
हा, कमीच आहे, पण आता काय करते, परिस्थिती नाही.
शेतकऱ्याला पुराणाच नाही कांद्याच, खर्च निघाल नाही यंदा.
खर्च सुद्धा निघाल नाही. ते आता सरकारने अनुदान द्यायला पाहिजे आम्हाला.
हा, बरोबर. किती टक्के अनुदान द्यायला पाहिजे?
द्यायला पण 10-20% अनुदान.
10-20%.
हा, म्हणजे 1000 रुपयाच भाव पडेल.
बर, अजून काही म्हणणं आहे तुमचं?
नाही, अजून काय नाही म्हणणार.
बर,
हा, यायच्यातच लई चिरले आता.
जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. यांचं म्हणणं आहे शासनाने अजून दिलं पाहिजे. चालन, ठीक. काय भाव गेले हो तुमच्यावाले? हा, 600 का? बर, 600 रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या. कुठले हो तुम्ही? हा, किरतपूर का? काही म्हणणं आहे कांदे तुमचं? काय भाव गेले हो?
251.
251 रुपये. लयच कमी भाव गेले तुमचेवाले. कुठले तुम्ही? कुठले? सौंदगाव शेतकरी. 251 गेलेले मित्रांनो, बघून घ्या. डागी कांदा आहे, कांद्याला भाव तेवढा आहे बा.
कांद्याला भाव तेवढा.
काय म्हणणं आहे तुमचं कांद्याविषयी?
नाही, काही नाही म्हणलं.
अहो, काय भाव गेले तुमचे? तुमचे काय भाव गेले?
आपले 400 रुपये.
हा, 400 रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. कुठले तुम्ही?
डागम डाग.
काही म्हणणं आहे तुमचं कांद्याविषयी?
आता म्हणते काय काही घ्यायचं 1000-1200 रुपये. हा, येऊन द्या.
<laughs>
हा, येऊन द्या, येऊन द्या.
अहो, काय भाव गेले काका तुमचे कांदे?
866, 866.
हा, 866 का? कुठले तुम्ही?
गायगावचे.
गायगावचे का? बर, 866 गेलेले बाबाच कांदा, बघून घ्या. गायगाव शेतकरी आहे. 866 रुपये. हे कोणाचे हो? काय भाव गेले हो तुमचे? काय भाव गेले? कुठले तुम्ही? गोयगावचे. 173 गेलेला मित्रांनो कांदा, बघून घ्या. 173. कांद्याविषयी काही म्हणणं आहे का हो तुमचं आलं?
कांद्याविषयी काय म्हणत्या? फुकट चाललं, फुकट घेऊन राहिले ते आपल्यावर. काय गाडीवाल्याच भाडं जाणार त्याच्यामध्ये.
फुकट घेऊन राहिले.
आम्हाला काय काय रे ना.
किती लावलो तुम्ही कांदे? किती लावलो कांदे?
कांदे होते एक एक.
एक एक.
हा, 60,000 रुपये खर्च आणि 50,000 रुपये झाले.
खर्च नसेल भेटलं. 10,000 लॉस. दिवाळीला कपडे आणायला पैसे नाही आणत.
पैसेच नाही, बाजार करायला नाही, खायला नाही.
<laughs>
बाकी कुठून आणत्या?
काय तर शासनाने द्यावा पाहिजे अनुदान
शासनाने तेवढ्याच्या आधी मदत करावं काहीतरी अनुदान थोडंफार.
आहे ना? बरोबर. बघा मित्रांनो, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. त्यांचं म्हणणं आहे शासनानं अनुदान दिलं पाहिजे. दिलं तर आनंदाची गोष्ट होईल, शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवाळी साजरी होईल. बरोबर आहे ना?
बरोबर. थोडं थोडं दोन घास खातीन गोड काहीतरी.
बरोबर. काय भाव गेले हो तुमचे?
797.
797. कुठं तुम्ही?
विरगाव.
वीरगाव शेतकरी 797 रुपये गेलेला. बघू घ्या मित्रांनो, 797 रुपये. काय म्हणणं आहे कांदेवीस तुमचं?
काहीच नाही, एकदम ओके मध्ये भाव देऊ राहिले.
हा का, बरोबर.
असाच भाव शेतकरी असंच मारा बोलून.
<laughs> 8.5.